नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शालेय पोषण आहार समिती प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे मार्च दोन हजार पंचवीससाठी सभा क्रमांक दहासाठी कोणते विषय आवश्यक आहे आणि प्रोसेडिंग लेखन कसे करावे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या शालेय पोषण आहार समितीची Pdf किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरनं ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. ही शालेय पोषण आहार समितीची सभा मी सहा मार्च दोन हजार पंचवीसला घेतलेली आहे, म्हणून ती तारीख या ठिकाणी मी टाकून घेतलेली आहे. थोडक्यात ठराव किंवा ठरावाचा तपशील या पद्धतीने लिहून घ्यावायचा आहे. दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव लिहून घ्यावायचं आहे. अध्यक्ष या टिंबटिंब यांच्या या ठिकाणी अध्यक्षाचं नाव आपणास लिहून घ्यावायचे आहे. यांच्या अध्यक्षतेखाली शालेय पोषण आहार समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या ठिकाणी मुख्याध्यापकांचं नाव देखील आपल्याला नमूद करून घ्यावायचं आहे. या ठिकाणी या सभेचा पहिला विषय मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. दहावी सभा आणि दहावी सभेमधला पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, पोषण आहाराच्या वेळेचे व नियमिततेचे पालन कसे करावे यावर चर्चा. दुसरा विषय या ठिकाणी आहे, शालेय पोषण आहाराच्या वेळेचे व नियमिततेचे पालन कसे करावे याबाबत आवश्यक उपाययोजना बाबत आजच्या या सभेत ठरवण्यात आले. यामध्ये शालेय पोषण आहाराच्या वेळेचे व नियमिततेचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण यामुळे विद्यार्थ्यांचे शारीरिक, मानसिक व बौद्धिक विकास होत असतो. विद्यार्थ्यांना संतुलित व पौष्टिक आहार वेळेवर मिळवून देणे हे शाळेचे मुख्य उद्दिष्ट असले पाहिजे. म्हणून शालेय पोषण आहार समितीने खालील ठराव व निर्णय घेण्यात आले. पोषण आहार समितीने प्रत्येक आहाराच्या वेळेचे पालन नियमितपणे तपासावे. कोणत्याही प्रकारचा अडथळा किंवा त्रुटी आढळल्यास तत्काळ सुधारणा केली जाईल. महिन्याला एकदा समिती बैठक घेऊन आहाराच्या गुणवत्तेचे आणि वेळेच्या पालनाचे पुनरावलोकन केले जाईल. शाळेतील पोषण आहाराच्या प्रत्येक वेळी निश्चित वेळेवर पालन होईल यासाठी एक ठोस वेळापत्रक तयार केले जाईल. शाळेच्या स्वयंपाकघरात आणि अन्न वितरणाच्या प्रत्येक टप्प्यावर स्वच्छतेचे पालन सुनिश्चित केले जाईल. प्रत्येक अन्नाची शालेय पोषण सुरक्षा आणि गुणवत्ता तपासली जाईल. आहाराच्या वेळेचे व नियमिततेचे पालन सुनिश्चित करण्यासाठी शाळेच्या पोषण आहार समितीने ठराव आणि निर्णय घेतला.
या सर्व निर्णयाची कडक अंमलबजावणी केली जाईल, ज्यामुळे विद्यार्थ्यांना उत्तम पोषण मिळेल आणि त्यांच्या शारीरिक व मानसिक विकास होईल असे या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. तिसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराची गुणवत्ता व पोषण मूल्य तपासणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराची गुणवत्ता व पोषण मूल्य हे त्यांच्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे शालेय पोषण आहार समितीला प्रत्येक आहाराची गुणवत्ता, पोषण मूल्य आणि त्यांच्या विविधतांचे नियमितपणे परीक्षण करण्याची जबाबदारी देणे आवश्यक आहे. शालेय पोषण आहार समितीने प्रत्येक वेळी आहारात विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचा समावेश करावा, जेणेकरून विद्यार्थी निरंतर विविध पोषण मिळवू शकतील आणि अन्नामुळे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकास होईल. तयारीच्या ठिकाणी स्वच्छतेच्या सर्व नियमांचे पालन केले जात असल्याची खात्री करणे, तसेच अन्न कसे ठेवले जात आहे आणि विद्यार्थ्यांपर्यंत कसे पोहोचवले जात आहे यावर लक्ष ठेवणे. शालेय पोषण आहार समितीने आहाराच्या गुणवत्तेत किंवा पोषण मूल्यात कोणतीही कमतरता दिसल्यास तत्काळ सुधारणा करणे. समितीने विद्यार्थ्यांच्या आहाराची गुणवत्ता आणि पोषण मूल्यांवर आधारित कार्यशाळा किंवा जागरूकता कार्यक्रम आयोजित करणे, ज्यामुळे विद्यार्थी व शिक्षक पोषणाच्या महत्त्वाबद्दल अधिक जागरूक होऊ शकतील. पोषण आहार समितीचे मुख्य कार्य विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराची गुणवत्ता आणि पोषण मूल्य तपासणे आहे. या सर्व कार्याची योग्य अंमलबजावणी विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि योग्य आहार मानसिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांचे ऊर्जास्तर वाढवितो, त्यांना अधिक शिकण्यास सक्षम बनवितो आणि शाळेतील सर्व शैक्षणिक कार्यांमध्ये त्यांची उत्पादकता सुधारते असे यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, विद्यार्थ्यांकडून आहाराच्या गुणवत्तेविषयी फीडबॅक घेणे आणि त्यावर आधारित सुधारणा करणे. फार महत्त्वाचा असा हा शालेय पोषण आहार समितीचा विषय आहे. विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी पोषण आहाराची गुणवत्ता अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांकडून आहाराच्या गुणवत्तेविषयी फीडबॅक घेणे आणि त्या फीडबॅकमध्ये दिलेल्या सूचना किंवा टिप्पण्यांवर आधारित सुधारणा करणे आवश्यक आहे.
शालेय पोषण आहार समितीला या प्रक्रियेची जबाबदारी देणे आवश्यक आहे, ज्यामुळे शालेय आहाराची गुणवत्ता निरंतर सुधारणार आहे. विद्यार्थ्यांना दिल्या आहाराची गुणवत्ता, चव आणि विविधतेबद्दल त्यांचे मत जाणून घेणे, विद्यार्थ्यांच्या तक्रारी व सूचना गोळा करणे आणि त्यावर आधारित तातडीच्या आवश्यक सुधारणा करणे. शिक्षक आणि पोषण आहार समितीच्या सदस्यांनी विद्यार्थ्यांच्या गटाच्या दरम्यान आहाराची गुणवत्तेबद्दल चर्चा आयोजित केली. विद्यार्थ्यांच्या आहाराच्या गुणवत्तेविषयी त्यांच्या पालकांना देखील माहिती दिली जाईल, तसेच पालकांकडून देखील काही सूचना घेण्यात येतील. प्रत्येक महिन्याच्या किंवा तिमाहीच्या शेवटी पोषण आहार समिती विद्यार्थ्यांकडून फीडबॅक गोळा केलेल्या फीडबॅकवर आधारित एक अहवाल तयार करेल. सुधारणा आणि अंमलबजावणीच्या पद्धतीवर विचार केला जाईल व त्यावर आधारित सुधारणा करणे हा शालेय पोषण आहार समितीचा एक महत्त्वपूर्ण कार्यभाग आहे. यामुळे विद्यार्थ्यांना पोषण आहाराची गुणवत्ता सतत सुधारते आणि दिल्या जाणाऱ्या या पोषण आहार अधिक संतुलित व योग्य ठरेल. यामुळे विद्यार्थ्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते आणि त्यांच्या शालेय अनुभव अधिक सकारात्मक बनतो, असे आजच्या या सभेत ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, समितीतील सदस्यांच्या कर्तव्यासंदर्भात पुनरावलोकन. शालेय कर्तव्यासंदर्भात पुनरावलोकन ठराव हा शालेय पोषण आहार योजना कार्यान्वयाची सुसंगतता आणि कार्यक्षमता सुधारण्याचा उद्देश असतो. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत सदस्यांची भूमिका महत्त्वाची आहे, कारण त्यांच्यावर पोषण आहाराच्या गुणवत्ता, देखरेख आणि प्रभावी अंमलबजावणीसाठी जबाबदारी आहे. समितीतील प्रत्येक सदस्याच्या जबाबदाऱ्यांची स्पष्टता आणि कार्यप्रणालीचे पुनरावलोकन करणे, तसेच प्रत्येक सदस्याने दिलेल्या जबाबदारीची कार्यक्षमता तपासणे, आहार सल्लागार तज्ज्ञांच्या मदतीने आहाराची गुणवत्ता आणि पोषणाचे मूल्य मोजणे, शालेय पोषण आहार वितरण कसा होतो, त्यात गुणवत्ता नियंत्रण काय आहे याचे पुनरावलोकन करणे, या सर्व नियोजनामुळे विद्यार्थ्यांचा फायदा होईल असे सर्वानुमते ठरवण्यात आले. आहार गुणवत्ता सुधारली जाऊ शकते, सदस्यांच्या कार्यक्षमतेत वाढ होईल, पोषण आहार योजना अधिक प्रभावी होईल, ज्यामुळे विद्यार्थ्यांना चांगला पोषण आहार मिळू शकेल. अशा पुनरावलोकन ठरावातून समितीला उद्दिष्ट साध्य करण्यात मदत मिळेल आणि शालेय पोषण आहार योजना अधिक कार्यक्षम व प्रभावी होईल असा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे.
या ठिकाणी मी पाच विषय घेतलेले आहे. आपणा जर अजून एक दोन विषय ॲड करावायचे असेल आपण करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, मी मार्च दोन हजार पंचवीस करता शालेय पोषण आहार समिती प्रोसेडिंग लेखन कसे करावे, इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की आपल्या मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.